येते. आता नवऱ्याचा कशाला फोन आलाय? Hi hello.
अगं ते अं, ह्याची चावी कुठे कपाटाची?
कपाटाची चावी ना, ते आपलं बेडच्या साईडचं ड्रॉवर आहे ना, तर तिथे खाली ते कागद असन बघ पांढऱ्या कलरचं, त्याच्या खाली.
त्याच्या खाली काय?
हो.
आणि हे भांडे बिंडे घासून का नाही गेली?
हा, भांडे होय, माझ्या लक्षातच नाही अहो भांडे आहेत म्हणून किचन मध्ये.
हां, तसेच भांडे बिंडे तसेच ठेवून गेलीस तू.
हा. हा, आता मी मग मला मी मला अं, मी आता इकडं माहेरी आराम करायला आले ना, मग काय तुमचं सगळं तिथं साफसफाई करून येऊ का? तुम्ही तुमचे भांडे घासा, खायचं असलं का, नाही तर उपाशी राहा.
नाही नाही, मी रोज हॉटेलला जेवतोय.
हा हा.
मला ग- बा भांड्याची गरज नाही, फक्त त्या भा
मी मी असले होतं जमत नाही तुम्हाला हॉटेलला जेवायला जायला.
ते भांड्याचा वास बीस यायला म्हणून म्हणलं, बा काय नाही, मला काय करायचं भांड्याचं तसं तसेच.
हा, वास येतोय तर मग तशाच वासात राहा, जर वास सहन नसला होत तर भांडे घासून ठेवा मग.
मी घरी आलोयच आज.
आणि कुठं होतात?
मी जेवण करतो हॉटेलला आणि लॉजवर झोपतोय.
मी असले होते तुम्हाला कधी आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा चला म्हणलं हॉटेलला, तुमच्याकडे पैसे नसते, तो मलूला तोंड घेऊन म्हणतात.
गेलीस गेलीस ना तू आयुष करायला माहेरात, मला म्हणलीस ना मी गेले की लयच आयुष करणार आहे न का- काय करतीस नेमकं?
हे काय आयुष्यच करते मी, काय मी काय काम करते काय, आयुष्यच करते.
हां हां हां.
हा मग आयुष्यच करते. आता आता वाजले ते बारा, मी आताशी बेडवरून उठली, आंघोळ नाही काही नाही आणखीन.
हां
हा झोपेत ओ हम्म. हे काय झोपेत जांभळी दिली.
हां, बरं बरं
हा बेड मेड माझी टी आण, ती कॉफी आण, कॉफी आण, कॉफी. मी काही चहा नाही पित, काही नाही, मी कॉफी पिते.
बरं बरं.
हम्म ए.
राहा मग तिकडे दोन तीन महिने मग.
हा म्हणजे तुम्हाला तिकडं मोकळं अजिबात राहणार नाही. मला आजची आज घ्यायला या, मला यायचंय तिकडं, मी नाही राहत इथं.
का हो?
अहा, नग मला
काय झालं?
इथं लय आराम आहे, एवढा आराम नग, थोडं काम बी पाहिजे ना.
एक मिनिट थांब. किती झालं? चार हजार. ठीक आहे, टाकतो फोन पेला.
अयो अगं मायो, चार चार हजार बिल करायला लागलात का काय तुम्ही एका एका दिवसाचं?
अरे मग जेवण आहे, लॉज आहे.
अगं बाय बाय बाय, मला आजची आज घ्यायला या, मला नाही इथं राहायचं, मी लगेच यायला लागले बघा. मी भरून ठेवली बॅग बिग, मला घ्यायला या आजची आज.
अगं तू तर म्हणलीस ना मी आता चांगला महिनाभर राहणार आहे, लयच आयुष करणार आहे, पप्पा माझे रोजच मटण आणते तर रोजच चिकन आणते तर असं करते तर तसं करते तर.
खायला काय आहे ग मम्मा? शिळी भाकर आणि चटणी. बरं बर, नाही नाही आणते, र- राहिलं तर आणखीन दहा आणून ठेवलं तर आणखीन या सगळ्या नळ्या काढीते आणि मग जेवायला येते. हो हो हो.
हॅलो हॅलो.
हा हा हा. नाही नाही अहो काय करा, मला इथं आराम करायचा लईच कटाळा आलाय बघा. मम्मा मला काहीच काम करून द्यायनात माझे मम्मी पप्पा.
तुझं वजन वाढत असन.
हो ना, माझं वजन वाढायला लागलं, दोन किलो वजन कमी, सॉरी दोन किलो वजन.
मग थोडं काम कर की रानातलं, नळ्या बिळ्या गोळा करा.
नाही नाही मला रान, अहो मी आल्यापासून माझ्या माय बाप्पानी मला असा पाय सुद्धा ठेवून दिला नाही रानामध्ये. मी इथं बेडवरच बसलेले, मी इथं अजिबात काम करीत नाही. आणि खायला तर चिकन आणि मटन आणि अंडे फ्राय अन ड्राय अन कटाळा आला खायचा.
बरं बरं चालतं. बरं मीच येतो तिथं, आपण पाच सहा दिवस राहू तिथं.
हा, नाही नाही तुम्ही नका येऊ. काय करा, तुम्ही इथं येऊच नका, इथं तुम्ही पाऊलच ठेवू नका.
हा.
अं, कसं आहे ना, आता इथं उन्हामुळं काळं होतंय. घरात असलं तरी आता तुम्ही म्हणता ही काय उन्हात शेतात काम करीत होती काय दिवसभर काळी पडली.
हम्म.
मी घरातच बसलेले तरी मी काळी पडलेली दिसेना आता तुम्हाला.
बरं, ये मग तुझ्या बापासोबत ये.
अं, पप्पाला
फोन कर आल्यावर. ठेवू का? Bye bye.
काय काय माय कशाला आली, तिकडंच बरं होतं. इकडं म्हणलं आईश करावा तर ह्यांनी रोजच मला इथं कामाला पिटविलं. आता येतच नाही, तिकडंच बरं बसते.